नमस्कार. तर आज सकाळी खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. लाईट नाही आहे. लाईट नाही म्हणण्यापेक्षा लाईट आहे पण डीम आहे. आज अर्ध्या रात्री पण लाईट गेलेली होती, रात्रभर म्हणजे लाईट नव्हती. परत आली पण डीम आली, त्याच्यावर काहीच चालू होत नाही आहे. आणि असं झालं की उन्हाळा आता चालू झाल्यामुळं बोरला पाणी एक टाईम थोडंच पाणी येतं आणि ते पण पाच पाच मिनिटाला मोटर चालू करावी लागते. मग थोडंसं पडलं की तेवढ्यातच कामं करतो आम्ही आजकाल. तर आता ते पण लाईट गेल्यामुळं पाणी नाही आहे सकाळपासून. तर सगळं चाललंय कामाचं धावपळ. आणि आपल्याला त्या दादांनी मोटर दिली होती, तुम्हाला आठवत असेल की आले होते मुंबईवरून. तर ती मोटर लावून वरी पण पाणी चढवता येत नाहीये कारण डिम लाईट असल्यामुळं. तर आत्ता टाकीतून फक्त पाणी उपसायचं चालू आहे. आणि एवढी आपल्याकडं किती अकरा आजी लोकं आणि आपण तिघं, लुसी, जुली आणि आई आलेली आहे. सगळेच एवढे लोक आहेत, पंधरा वीस लोकं. आणि पाणी बिलकुल नाही आहे सकाळी सकाळी, म्हणजे रात्रभरच लाईटीचं असं चाललंय. तर उन्हाळा दिवस आणि पाणी नाही आहे तर खूप. आणि रात्रभर लाईट नसल्यावर तर खूप तगमग होते सगळ्यांची, आजी लोकांची वगैरे. वरती फॅन लावल्याशिवाय झोपत नाही तर. तर ते तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आज. आणि आता पाणी टाकीतून काढून घेऊन जातोय. बघूया आता लाईट कधी पावर येईल फुल, आणि लाईट मग आल्याच्या नंतर जेवढं पाणी पडेल तेवढं त्याच्यावर भागवाभागवी चालू करायची. आणि उन्हाळ्यात आता आता झालं अजून पंधरा वीस दिवस तेवढं तरी पाणी येईल, नंतर तर मग सगळंच बंद होऊन जाईल, पाणीच येणार नाही बोरला. कारण ह्या वर्षी एवढा पाऊस पण झालेला नाही आहे, नाही पाणी येणार. आत्ताच एवढं कमी पाणी येते, पुढं तर मग काही खरंच नाही आहे. म्हणून आपण इकडे एक भुईटी टाकी आहे, भरून ठेवतो. भामाजी खाली आली आता, खालून उपसून पाणी दिलं होतं आंघोळीला. आले आपल्या मॅडम आंघोळ करून आता बाहेर चालल्यात बसायला. छान, आज चतुर्थी वगैरे आहे तर आंघोळ करायला पाहिजे, आहे का नाही?
हो. केली का आंघोळ आयो?
काल बीज होती. हा तुकाराम महाराज महाराज हां.
तुकाराम महाराज बीज होती, आज चतुर्थी आहे.
तर सगळ्यांनी खूप छान सगळ्यांनी सांगितलं की तुकाराम महाराजांची बीज आहे, काही नॉनव्हेज वगैरे करू नका. चतुर्थी तर आम्ही पाळतोच पाळतो, कारण आपण चिंतामणीच्या जवळ राहतो आणि पहिल्यापासूनच चतुर्थीला कधीच नाही, एकादशी चतुर्थी सगळे वार वगैरे उपवास आम्ही हे करूनच हे करतो.
हम्म.
तर म्हटलं ह्यांना रविवारी खावा तुम्ही, आहे का नाही?
हा हा.
रविवारी काही नाही आहे, रविवारी खावा. तर खऱ्या नेमानं तर काठी महादेवाची हे झालेली असती, गुढीचा पाडवा झाल्याच्या नंतर पण खायला नाही पाहिजे, आहे का नाही?
हो. नाही नाही नाही.
पाळतात का नाही लोक?
तर पाच चैत्राचा महिना पाळतात ताई.
हां, मग ते पण पाळायला पाहिजे.
महिनाभर पाळतात कुठलं वारवर.
पण आता ह्यांची लई ही इच्छा आहे म्हणून तेवढं रविवारी शब्द दिलाय करायचे. हां, परत पण पुढे पंधरा वीस दिवस आपलं महिना पाळायचं.
हो, पाळायचा.
हम्म. तर आमची भामा आजी वगैरे सगळे देवदेव करतात, देवाचं नाव घेतात.
हो.
तर मग आता आंघोळ वगैरे करून चालले. भामाजीची केस इकडे इकडे केस ही काय लावावं केसाला काही कळतच नाही हिच्या, असे झालेले आहेत केस. लावणार आहे मेहंदी, अजून एकदा मेहंदी लावून बघू आपण,
हो लावायची मग काय होते.
मग काळे होतात ना, लयच पांढरे होते तुझे केस.
हम्म.
हा किती गोड, दोन कलर झाले ना, किती गोड हसायला,
दोन कलर झालं दोन. <laughs>
गोड हसायला येते. तर पांढरी पिवळी आरशात बघ कशी दिसते, बघ की मागं वळून
पांढरी आणि पिवळी. पिवळी. ती काय ती काय बघतीय, ती काय दिसते.
दिसतंय ना.
हम्म.
बसा आता बाहेर, पाणी मारलं नाही आज, पाण्याची बोंबाबोंब.
हो. पाणीच नाही तर कुठलं मारायचं.
हा
लाईट नाही, पाणी नाही, टाकीत पाणी पाच मिनिटं चालते बंद होतं या.
त्याच्यावर तरी बरं आहे की, पण तेवढं तरी.
हो तेवढं तर आपलं आहे.
आता पुन्हा ती पण बंद होणार. गेल्या वर्षी तर रोहितच्या हाताला फोड आले होते तुम्हाला पाणी उपसून.
परत
आता ह्याच्यातलं पाणी इथं काय उपसून घेतोय. आहे टाकीत आपलं पाणी, पाणी नाही असं काही नाही, टाकीत पाणी आहे, फक्त उपसायचं आणि मग वरती घेऊन जायचं जिना चढून. तर चालल्यात ना बाकीच्यांच्या पण आंघोळ्या.
हो चाललं.
हम्म छकुली वगैरे
छकुली करायला लागली आता आंघोळ. माझी झाली, मी खाली आली, ती करते आता.
हा ना, सगळ्याला दोन दोन तांबे घ्या म्हटलं, आंघोळ करा.
हो. हा
हा आणि काल लय गरम झाले त्याच्यामुळे आज गार पाण्याने आंघोळ करायचं म्हणतात.
केल्या.
रात्री
आता उन्हाळा आहे, आता गरम पाण्याची काही जरूरत नाही एवढी. गार पाणी चांगलं वाटतं गार शरीराला.
रात्री बटाटे उकडले आणि उकडून निघाले, लय गरम होत होतं ना.
लय गरम होतच आहे, मला झोपच आली नाही लवकर.
हा
घाम आला मला घाम.
जीव तग मग आम्ही पण ओले झालो होतो सगळे. काय
परत मी उठून इकडे उभा राहिली.
तीन वाजेपर्यंत झोपलो नाही आम्ही सुद्धा.
नाही, परत मला लागली झोप जरा हवा सुटल्यावर.
बघ डोळे लाल झाले ते माहितीये का झोप नसल्यामुळं. बघू आता छकुली वगैरे काय चाललंय तुमच्या छकुलीचं वगैरे. छकुलीला आज पण पाहुणे येणार आहेत.
आंघोळ कर.
छकुली पाहुणे म्हणले की उड्या मारत्या टानाटान.
मला म्हणते आज पाहुणे येतात बाबा. हो यायचं म्हणून तर म्हणलं आंघोळ करायला आली.
हम्म हा
बरं बरं येऊन दे येऊन दे येऊन दे.
मग आता बघू छकुलीचं वगैरे काय चाललंय.
आंघोळ करते.
बर बर जा मग बस बाहेर.
हो बसते की. राकेश बिन तिची आंघोळ झाल्यावर बाहेर भंडारे बसल्या जाईल.
हम्म
चल हो.
चालायला येत नाही जरा. हा जुलीचं चाललेलं असतं काहीतरी आपलं.
वर खाली.
छकुलीला काल व्हिडिओ टाकल्यामुळं फोन आलेला आहे.
రందివాడ తీస్తా నీకు ఆదివాసి చెప్పు నాకు.
ఏం తె ఏం తెస్తావు?
చెప్పు మనం ఆదివాసి ఎప్పుడున్నది?
ఏం తెస్తావు?
నీకేం కావాలో చెప్పు నాకు.
ఏమన్నది?
ఆ తెస్తా తెస్తా, తోలేస్తా నీకు, తోలేస్తా.
तर छकुली
నా బిడ్డకి చెప్తా నీకు, తోలేస్తా. ఏం కావాలో అది చెప్పు నాకు. ఆ రండి వాడకు జ్యోతితాయి మంచిగా చూస్తుంది, మంచిగా ఉండు.
జ్యోతితాయి మంచిగా చూస్తుంది.
సదువులకు రెండు మూడు నెలలు ఉండే నువ్వు అట్లనే.
నాకు ఏమన్నా మెడలదే, నాకు మెడలా ఏమన్నా
ఆ
ఏమన్నది మెడలా గల.
మేడలదా? ఆ తోలేస్తా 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 మేడల చెప్తా చెప్తా నా బిడ్డకి చెప్తా, తోలేస్తా నీకు.
हा हा సరే సరే.
సరే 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 సరే.
हा సరే.
ताई, तुमचे धन्यवाद हा.
రండి
धन्यवाद.
हा, धन्यवाद धन्यवाद ताई.
ఇక జ్యోతి అయి మాట్లాడుతుంది ఇక.
हा हा, ये ये.
तर ताई, तुमचे खरंच मनापासून धन्यवाद की तुम्ही छक
तुमचे मनापासून आभार. मला इतका आनंद झाला तुम्हाला मी फोन करून, म्हणजे मी कधी बोलाल छकुली आजीशी म्हणून मला खूप आनंद झाला. माझं माझं जेवण ताण भूक पण गेली सगळी.
अरे देवा, धन्यवाद. तुम्ही तिला कधी काळी बघितलेलं तिथं बिड्याला काम करत असताना ती, आणि तुम्ही लहान होता तुम्ही?
लहान होते ताई मी खूप. हो, खूप लहान होते मी. मला वाटतं एक दहा बारा वर्षाची. आई सांगायची ते कधी मटण आणायला नाणं ते भवानी पेठेत कामगार ती राहत होती ना,
वेळ आणायची बाई.
हा,
तिथे कधी पालकची भाजी लागली, काय भाजी संध्याकाळी असली की पटकन जाऊन आम्ही घेऊन यायचो.
तेव्हा दिसायची का आमची शकुंतला आजी दिसायची तुम्हाला?
माझी बहीण हो, दिसायची कधी कधी बाहेर बसलेली बिड्या करायची उन्हाळ्याची.
हा का?
हो,
तर म्हणते की लय लहान होती ती आता, आणि तुम्ही बरं झा बरं झालं तिला एक नात म्हणा मुलगी म्हणा भेटली.
लय लहान होते मी. तेच तिला म्हटलं, तुला मुलगी सारखी आहे मी, तू टेन्शन घेऊ नको. मला म्हणते गळ्यातली माळ पाठव मला माझ्या बर्थडेला.
अगं किती ही किती हो का बघा किती डोळा मारते मला. हे हे बघा हे बघा हे बघा डोळा मारते
ए
काय देईल तिला, देईल मी माझ्या मुलीला सांगेल.
खुर्ची.
आणि कधी वेळ मिळाला मला सुट्टीमध्ये तर मी एक दिवस येऊन जाईल तुमच्याकडे नक्की.
<laughs> नक्की नक्की नक्की.
हो, नक्की येणार, नक्की येणार.
खाण्यापेक्षा देण्यापेक्षा तिच्या
मला खूप समाधान वाटलं, तुम्ही त्यांना खूप छान बघताय. ससूनवरनं आलती तेव्हा काय अवतार
तिच्या डोळ्यात पाणी आलंय माहितीये का तुम्हाला? होय, ती
<laughs>
हा?
हसते, कधी रडणारी ती रडत नाही, पण तिच्या डोळ्यात पाणी आलंय की तुम्ही कधी
नाही रडायचं घरात नाही काय आशीर्वाद.
खूप तिला बघितलेलं मी ताई, लहान होतो ना, काय असलं की आता तेव्हाची काय परिस्थिती काय एवढे हे नव्हती.
बघितलेलं ना.
आई बिड्या करायची, वडील भेळ विकायचे. मग कधी पैसे आले की पटकन हे आण ते आणखी जायचो ना भवानी पेठेत कुठं तांदूळ आण पाव किलो.
हा हा
तेव्हाची परिस्थिती कुठे होती हो.
हा पण तुम्ही ओळख ठेवली आणि एवढ्या वर्षांनी तुम्ही तिला चेहरा तिचा ओळखला. बघा
हा ना, किती ध्यान ठेवलं बघा.
ओळखलं ओळखलं. माझ्या मुलींना सांगितलं ना भवानी पेठेतली, म्हटले मी बघितलं यांना.
बघा.
तरी सगळे त्यांचेच लोक आहेत ना भवानी नाना पेठेत, पद्मशाली तेलुगू लोक.
हा ना, हा हा.
हो.
नाही, तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि ती असंच मागत राहते सगळ्याला, मला डोळा मारती इकडं आणि <laughs> खुर्चीवर. तिला
पण मला खूप समाधान झालं छकुली आजीशी बोलून.
तिला तर किती समाधान झाले माहितीये का, तिच्या डोळ्यातलं पाणी तिने खाली नाही येऊ देत. पण आता सध्या तिला म्हणजे मगाशी तर थोडस रडत होती, म्हणजे कोणीतरी मला बघितलं ना आठवण काढून मला फोन
नाही नाही
आणि तेव्हा काय बिड्याला पण भाव नव्हता ताई.
केलं.
माझी मोठी बहीण बिड्या करत होती ना शाळेत जाऊन, तेव्हा फक्त चार रुपये हजार होते बिडे.
हा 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 हम्म
ते बघ.
मग मी करत होते तेव्हा पंधरा रुपये हजार.
हम्म हम्म बर.
दीडशे दोनशे रुपये मजुरी मिळायची दोन तारखेला, नऊ तारखेला, सतराला आणि
हम्म
हा
पंचवीसला.
हम्म हम्म. नाही नाही, तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि असंच प्रेम करा छकुलीवर, प्रेमाचे भुकेले आहेत आमचे सगळे लोक इथं.
तर हो, अशीच प्रेम करणार, फोन करणार कधी आठवण आली की.
हा हो हो नक्की. मन धन्यवाद, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे, आशीर्
हा, मृदुला आजी, वत्सला आजीला पण सांगा.
అమ్మా ధన్యవాద్ అమ్మా, ధన్యవాద్, ఆశీర్వాద్.
आशीर्वाद. हा हा हा, రండివాడకు, हा రండివాడకు.
ఆ నాకేం రంది మంచిగా ఉన్నది అమ్మ,
ఆ మంచిగా ఉన్న జ్యోతి నీకు మంచిగా చూస్తుంది రండివాడకు గాను.
మంచిగా ఉంటుంది, మంచిగా ఉంటుంది.
हा ठीक,
నువ్వు ఒక్కదాన్ని లేవు ఇప్పుడు, నీకు జ్యోతి తాయి ఉన్నది.
ఉన్నది ఉన్నది. దేవుడు దేవుడు దేవుడు.
ఆ ఉన్నది, సన్నిహితుడిగా ఉన్నది నీకు.
మరి నువ్వు ఎప్పుడు వస్తావు ఇడికి?
నేను చెప్తా, నేను ఎప్పుడు వస్తా అప్పుడు చెప్తా నీకు.
అమ్మ జ్యోతి ఆయికి చెప్తావా?
ఆ చెప్తా చెప్తా, జ్యోతి అమ్మకి చెప్తా.
చెప్. बरं बरं.
चल म्हणा बाय बाय म्हणा धन.
Bye bye, tata tata, please.
Bye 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 bye
<laughs>
bye bye.
Bye bye.
Bye bye ताई, ठेवू का?
हा बाय बाय. हा ठेवू का ताई?
कामाला जाऊन आला म्हणते.
हा ठेवा ठेवा.
आता कामाला जाऊन आला म्हणते.
बघ तुझे किती लोक फॅन आहेत, म्हणजे म्हणजे तुझ्यावर किती लोक प्रेम करतात आणि तुला ओळखलं.
मग आपण चांगलं असं तर कोण तर करते.
हा ना,
सांग ज्योती आई तुला चांगलं आहे, तू रंदी नको करू मला म्हणते. हा मला ज्योती आई मला चांगलं आहे, मला लई टेन्शन नको तुला असं म्हणते.
हा टेन्शन नको तू, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
मग तुला गळाला गळातला आणते आण म्हणलं.
हा कशी मागते गळ्यातलं आणि कशी सांगते, कशी मा कशी मागते मारते डोळा, कशी मारते तू, कसा कसा कसं कसं
हा.
डोळा मारताय.
मला कशी सांगते डोळा मारून. हे बघा तुमची छकुली लय करा म्हणते हा. <laughs> काय आणा म्हणते, पेढे आणा.
हा, आपलं दुःख आहे आपल्याला, काय कशाला रडायचं नाही, चांगलं आहे म्हणायचं.
नाही, सुख आपल्या दुःख नाही ना काय नाही. आपलं काय आहे आपल्या दुःख
ती बाई बघ रडती, ती तिचं नाव काय?
नाही.
ती बामण.
नाही नाही, त्याला काय येईल, काय कळते. आपण शानी माणसं, आपण चांगलं बोलायचं.
हा मग
तुला छान वाटलं का बोलून?
हो, छान
मस्त पोट भरलं.
त्या ताईला बोलून छान वाटलं का तुला?
हा छान.
चांगलं वाटलं ना?
तुला आई ज्योती आई चांगलं आहे तुला. हा मला सांग काय टेन्शन नाही काय नाही.
काय नाही ना? अजून डोळा झापला बघा एक.
मी म्हणलं नाही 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 बाबा, कशाला खोटं बोलतो आपण, रडते नको, चांगलं खावाय म्हणून खुशी बोलाव. मग आईला चांगलं वाटते.
हा
मग असं तोंड ठेवलं तर कसं आई
तर खूप आनंद झाला ना तुला त्याने बोल.
खुशी वाटते नाही.
आई पोट भरलं ग आई.
कोणीतरी फोन केला तुला किती?
कोण?
ह्या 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 ताईनी फोन केला मुंबईवरून, तुला बघितल्यालं बिड्या वडल्यालं ते कसं बोलून राहिले ना, छान वाटलं ना तुला?
हम्म हम्म हम्म. बघा कसं बोलून राहिलं बघा, छान वाटलं ग आई. आता फोन येतो का?
हा येईल की फोन आता, आताच आला होता की.
किती वाजता?
आता सांगू त्यांना परत करायला मुंबईवरून.
कुठून आला? कुठून? मुंबई. हो भगवान, सगळं मुंबईवरून येऊन राहिलं ग आपल्याला.
मुंबई से आए मेरा दोस्त.
दोस्त सगळे.
हा तर मुंबईवरून बरेचसे लोक आमच्या छकुलीला ओळखायला लागले.
हम्म. हम्म.
छकुलीच्या कालच्या व्हिडिओपासून तर लोक खूप प्रेम करायला लागले छकुलीवर. असंच प्रेम करा.
असंच प्रेम करा.
हा प्रेमाचे भुकेले आम्ही,
छकुला.
हा आम्ही प्रेमाच्या बुके आहे.
भुके.
हम्म.
हा
आम्हाला प्रेम करा असंच, आशीर्वाद तुम्हाला.
भरपूर. हा.
धन्यवाद.